बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ तसा स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील व यशवंतराव गडाख पाटील यांच्या न्यायालयीन लढाईने गाजला. विखे पाटील जिंकले, पण तोपर्यंत गडाखांची टर्म पूर्ण झाली होती. आताही या मतदारसंघात लंकेचा तिसरा कोन आल्यामुळे न्यायालयीन लढाईच्या वल्गना केल्या जातात. चौदाशे ते पंधराशे गावांचा लोकसभा मतदारसंघ असतो. आता चाळीस गावांच्या फेरमतमोजणीची मागणी विखे करताना दिसतात. सावकार असून सरकार मुठीत असल्याने काहीही होऊ शकते. पण निवडणूक आयोगाच्या बुडाखाली मुंबई उत्तर पश्चिम, रत्नागिरी व सिंधुदुर्ग, ठाणे, कल्याण, पालघर येथील प्रकरणे जळत आहेत. म्हैस पाडसाला जन्म देत असतानाही निवडणूक अधिकाऱ्यांना ती म्हैस असल्याचे सांगितले तरी ते म्हैसला रेडाच म्हणतील, कारण त्यांची वैचारिकता उलटी आहे. बाण व शिवसेना वाद कोर्टात असला तरी बाण निवडणूक आयोगाला उलटा लागला आहे. फेरमोजणी चाळीस गावांची ही पुडी सोडलेली असावी. उद्या कोणीही पैसे भरून वाडी वस्तीवरील फेरमतमोजणीची मागणी करेल. निवडणूक आयोगाला पाच वर्षे हेच काम करावे लागेल. आयोग चमत्कारही करू शकतो. कीर्तिकर जिंकलेले आयोगाने हरविले आणि सीसीटीव्ही फुटेज गायब केले. बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.